गणपती बाप्पा
कसारा घाटातले हे हॉटेल साई कृपा. आमचे मिस्टर पण रेडी झालेले.
तो ते छान आवडतं, त्याच्यातला डायलॉग मस्त आहे. वॅकी वॅकी.
नाश्ता करतोय मस्त डोसा. तर मेदू. हाय हॅलो नमस्कार, मी गीता आणि स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस आमच्यासाठी ना खूप छान आहे. आम्ही चाललेलो आहोत फिरायला. तर आम्ही फिरायला चाललेलो आहोत गणपतीपुळे इकडे. आणि मी एकतीस डिसेंबरच्या ब्लॉगमध्ये आम्ही ठरवलं होतं आम्ही कुठेतरी फिरायला जाणार आहोत. तर चला आम्ही कसं फिरायला जाणार आहे, आम्ही कुठे कुठे जाणार आहे ते मी तुमच्यावर सगळं शेअर करते.
तर आता इथे आमच्या बॅगा पण पॅक झालेल्या आहेत.
सात माणसं आणि आठ बॅगा असं झालेलं आहे.
तर तीन पाचच बॅग आहे आपल्या.
ही गाडी घेऊन चाललेलो आहोत आम्ही. तर चला आता आमची ट्रिप चालू झालेली आहे.
गणपती बाप्पा.
मस्त छान प्रसन्न असा आमचा प्रवास आता गणपतीपुळे चालू झालाय.
आम्ही ना इथं कसारा घाटाच्या पुढे थांबलेलो होतो चहा आणि नाश्ता करण्यासाठी. तर आता आमचा चहा नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही पुढे निघालेलो आहोत.
तर हे आहे हॉटेल साईकृपा, कसारा घाटातलं अतिशय छान हॉटेल आहे. आणि इथे बघा माझं मतदान.
तर आता इथे जेवण वगैरे केलं आणि आता आम्ही निघणार आहोत पुढे. रात्र झालेली आहे खूप आणि अजून तीन चार तासाचा प्रवास आहे पुढे गणपतीपुळे. तर बघू आता गाडीत मस्त झोप काढायची आरामशीर आणि थोडी थंडी कमी इकडे नाशिकपेक्षा. मी तुम्हाला हॉटेल दाखवते, हॉटेल खूप छान आहे.
या हॉटेलमध्ये खूप छान जेवण होतं. तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी, रोटी असं सुंदर असं जेवण जेवलं आणि आम्ही पुढे गणपतीपुळेच्या प्रवासाला निघालो. रात्रभरचा प्रवास होता.
आणि मी आज डायरेक्ट मोठा ब्लॉग गणपतीपुळेत करत आहे. तर आम्ही आता गणपतीपुळे येथे रात्री आलेलो आहोत आणि बघा आम्ही कसे दिसतोय. <laughs> आम्ही आता दर्शनाला जाणार आहे. तर मी तुम्हाला तुमच्याबरोबर सगळा गणपतीपुळेची ट्रिप पूर्ण शेअर करेल, तर तुम्ही स्किप न करता नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला व्हिजिट देत राहा.
या हॉटेलमध्ये आम्ही उतरलेलो होतो आणि हॉटेल खूपच छान होतं. खूप मोठा असा रूम होता. इथे बेड होता, कपाट होतं आणि खूप छान.
बाथरूम आणि इथे मस्त टी व्ही होता आणि इथे आमची विभूती दीदी. आमच्या जेंट्स लोकांचा रूम समोर होता. आमच्या आता बॅगा पॅक होत आहे आणि आता बघा चार वेळा त्या बॅगा <laughs> लावल्या आणि चार वेळा काढलेल्या आहे. पाशी राहिलो तर तिथून एकदम पाच मिनिटाच्या अंतरावर बाप्पांचं मंदिर आहे. निसर्ग बघा किती छान आहे. आमचे मिस्टर पण रेडी झालेले आणि फर्स्ट टाइम त्यांनी लुक चेंज केलेला आहे मेन म्हणजे. <laughs> त्यांना कोणाला हातपाय धुवायचे असते इथे दहा रुपये प्रति व्यक्ती. आम्ही बाप्पांच्या दर्शनासाठी निघालेलो आहे आणि आम्ही ज्या ठिकाणी राहिलो होतो तिथून एकदम पाच मिनिटाच्या अंतरावर बाप्पांचं मंदिर आहे. मग आम्ही म्हटलो चला पायी पायी जाऊ, छान निसर्ग पण आहे, मस्त वाटतंय सकाळी सकाळी, तर चला.
तर इथे आहे बाप्पांच्या मंदिराची कमान आणि एंट्री.
खूप दिवसांची इच्छा होती आमची गणपतीपुळेला येण्याची आणि आज ती इच्छा पूर्ण झालेली आमची. खूप छान वाटतंय.
आणि मेन बात, माझी ही इच्छा केव्हापासून होती, जेव्हापासून मी नवरा माझा नवसाचा बघितला तेव्हापासून.
हा, आणि तो पिक्चर बघितल्यापासून ना असं वाटायचं बापरे ग- गणपतीपुळेला जायला पाहिजे.
काय होतं?
नवरा माझा नवसाचा.
हा, नवरा माझा नवसाचा.
नाही पण ते काय वॅकी वॅकी <laughs>
वॅकी वॅकी वॅकी, हा हा. तो ते छान आवडतं, त्याच्यातला डायलॉग मस्त आहे. वॅकी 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 वॅकी.
वॅकी वॅकी.
गाडी पार्क करून हे आमचे दोन हिरो आता येत आहे, वैभव आणि ओम. त्यानंतर आम्ही मंदिरात मूषक महाराजांचं दर्शन घेतलं आणि रांगेत उभं राहिलो.
आज ना इकडे काही गर्दी पण नाहीये. असं म्हणतात की इकडे खूप गर्दी असते, पण आज गर्दी खूप थोडी. आणि हे बघा इथे मी स्क्रीनवर तुम्हाला बाप्पांची मूर्ती दाखवते.
तर हे आहे बाप्पांचं मंदिर. लाल रंगात अतिशय कोरीव बांधकाम असलेले हे बाप्पांचं मंदिर आहे. आतमध्ये फोन नेण्यास सक्त मनाई होती, त्यामुळे मला बाहेरून जेवढं शूट करता येईल तेवढं मी शूट करण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आणि हा आहे बाप्पांचा कलश.
याची ट्रिप आलेली, हाय करा सर्वांनी.
मंदिराच्या शेजारी खूप मोठं असं आवार आहे, मंदिराच्या शेजारची जागा. तर तिथे सर्वजण फोटो काढत होते. हा आहे मंदिराचा कलश आणि इथे ही विदेशी महिला आलेली होती, तिच्याबरोबर मी एक फोटो क्लिक केला. त्यानंतर हा आहे मंदिराचा गाभारा. म्हटलं चला तुमच्याबरोबर एक छोटीशी क्लिप तिथे शेअर करू. नंतर आम्ही तिथे खूप सारे फोटो काढले. इथे बघा ओम विभूती पण फोटो काढत होते, वैभव फोटो क्लिक करत होते.
दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही बाहेर निघतोय आणि बाहेरचं पण दाखवतो काय काय. बाहेर खूप शेजारी गणपतीपुळेच्या मंदिराच्या शेजारी खूप मोठा समुद्र आहे आणि खूप छान.
मंदिराच्या शेजारी समुद्र होता. मग काय आम्ही तिथे गेलो. बापरे, एवढा मोठा अथांग समुद्र बघून डोळे दिपून गेले. खूप दिवसांनी समुद्र बघितला होता. इथे खूप जण समुद्रात आंघोळ करत होते. मला तर ते इतकं सुंदर चित्र असं बघतच राहावंसं वाटत होतं. तो निळाशार समुद्र जसा काय आकाशाला टेकलेला होता. खूप छान असं सुंदर वातावरण होतं.
नाश्ता करतोय मस्त डोसा, काय मेदूवडा, आंबोळी, मिसळपाव.
कसा आहे नाश्ता? पण आम्हाला उपवास आहे बघा ना. <laughs> चला, आम्हाला उपवास आहे, मस्त नाश्ता करते आम्ही, फक्त चहा पिणार आता. या चहा प्यायला.
तर आता फायनली आमचं जेवण वगैरे झालंय आणि मेन बात, अं, तुम्हाला तुमची ब्लॉगर दिसत नाही कारण ती गाडीत अशी बसते. अशी का बसते तू गाडीत?
मला मला
ती गाडीत अशी बसते ना, लाईक जसं काय आम्ही शत्रू मित्रू आहे ती आमची, अशी ती गाडीत बसते. तर हे नाना नाना चांगली गाडी चालवता आणि आमच्या गाडीत मेन बात सगळी इलेक्शन पे चर्चा हो रही है. बघा, नाना फ्लेक्स करता. सेव्हन्टीन दाखवा, तो भी तो भी फ्लेक्स करू आपण. हे आमच्या आता गाडीत इलेक्शन पे चर्चा होने वाली है. चला, आता असंच आपण भेटत राहू, मी तुम्हाला अपडेट देत राहील. Okay, bye.
गणपतीपुळेच्या गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन आम्ही नेक्स्ट डेस्टिनेशनला निघालो. तर आम्ही कुठे जातो हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा आणि कसा वाटला व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही गेले का कधी गणपतीपुळेला, तेही माझ्याबरोबर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब.